नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ब्लॅक उडद बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेले 8 क्विंटल जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कर्जत अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 229 क्विंटल जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 2439 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेले 71 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव या ठिकाणी अवकालेले 141 क्विंटल जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल जात.